सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शेवगाव तालुक्यातील करेटाकळी येथील काही शेतकऱ्यांनी जायकवाडी प्रकल्पासाठी आपल्या स्वमालकीच्या शेतजमिनी दिल्या असून त्या जमिनी मूळ मालकास कसण्याचा अधिकार असताना देखील पैठण येथील खुले कारागृहाचे शेतकरी विभागाचे अधिकारी जेलर नागनाथ भानुसे हे शेतकऱ्यांना धमकावून सदर जमिनी ताब्यात घेऊन त्रास देत असल्याचा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला असून आमच्या स्वमालकीच्या असणाऱ्या शेत जमिनी आम्हाला कसण्यासाठी परत मिळाव्यात यासाठी करेटाकळी येथील शेतकरी रामनाथ जाधव व इतर शेतकरी तसेच महिलांनी शेवगावांचे तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे. तसेच न्याय न मिळाल्यास येत्या बुधवारी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व शेतकरी तहसील कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याने खुले कारागृह प्रशासनाने देखील संबंधित शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी सर्वत्र होत आहे.
नाव रामनाथ विश्वनाथ जाधव, राहणार करेटाकळी. इथे माझी धरणग्रस्त आमच्या वडील पापडीची जमीन आहे. मी सात महिन्यापासून जमीन कसून खात आहे. मी तिथं ऊस लावला आहे, मी कोबू लावला आहे, मी कांदा लावला आहे, मोटर पाईपलाईन मी स्वतः केली. सात महिन्यापासून काही त्यांनी मला काही त्रास दिला नाही किंवा पोलीस प्रशासनाने त्रास दिला नाही. पण ह्या दोन आठवड्यापासून तो नागनाथ भानुसे यांनी फार त्रास देणं चालला. मला मोटर चालू करून नाही दिली, माझा गहू जळायला लागला, माझा ऊस जळून चालला. मी आत्महत्या करतो, मरून जावं वाटतं. माझे मी खर्च केला तेरा लाख रुपये माझा खर्च झाला आहे. मला सहा एकर जमीन असून मी चारच एकर जमीन वैध केली नाही. आणि हे म्हणतात तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्ही बाहेरच्या बाया आणतात. आमच्या स्वतः नवरा बायको आम्ही ह्या वावरात घेऊन येतो, याजानी पैसा काढून आम्हाला त्यांनी पहिल्या सुरलाच जर जमीन दिली नसती तर आमचा एवढा खर्च झाला नसता. मी ऊसतोड कामगार माणूस आहे, माझा स्वतः आता ट्रॅक्टरसुद्धा मी वावरात आणलं नाही आणि याने मला याजानी पैसा काढून घालायला लावला. आणि आज माझ्यावर म्हणते तुम्ही सरकारी कामामध्ये अडथळा आणतात. मला न्याय द्यावा साहेबांनी. माझी पाईपलाईन दोन पाईपलाईन मी केल्यात, मी सगळा खर्च करून बसलोय.
माझा मुलगा शेती करतोय, मी इथं रातना दिवस मला राहू सुद्धा वाटणार, भेव वाटतं. माझा माल जळून चालला, यांनी मला तात्काळ न्याय द्यावा. मी उपोषणाला बसणार आहे तहसील पुढं.
माझं नाव पांडुरंग जनार्दन उल्लुळे.
झालं ना तुम्ही आम्हाला.
माझ्या आ, माझ्या आजोबाची अ, जमीन करे टाकळी अ, ह्या ह्या अ, खुल्या कराराच्या करे टाकळी इथं जमीन, माझ्या आजोबाची जमीन अठरा वीस एकर अ, गट नंबरची जमीन, अठरा एकोणीस एकरची गट नंबर जमीन भानुशे साहेब येऊन हे म आम्हाला धमकी देतात. माझी बाजरी गुडघीतकली असताना आम्ही मोटर पाईपलाईन करून आणि आम्हाला ही एकही गुंठा जमीन नाही, एक गुंठा जमीन नसताना सुद्धा जर आमच्या जर असा अन्याय जर होत असला या भानुशे साहेबाचा तर त्याचं करायचं काय? आम्हाला आम्हाला न्याय द्या साहेब तुम्ही.
हे भानुशे साहेब कोण आहेत?
भानुशे साहेब हे हमेशा येऊन आमची आज आमच्या जमिनीत येऊन येणी माझी गुडघीतकली बाजरी असून येणी बाजरी रोटा हाणून येणी स्वतः येऊन रोटा हाणून आणि पुन्हा येऊन भानुशे साहेब आतमध्ये खुर्च्या टाकून वावरात येऊन बसून आतमध्ये खुर्च्या टाकून येऊन बसून आम्हाला धमकी देतात, तुम्ही कागद आणा तवा आमच्या तुम्ही आतमध्ये या, नाही तर येऊ नका म्हणतात. आम्ही कोणता कागद आता? आमचा सातबारा आहे, आट आहे, उतार आहे, आमच्या आजोबाचं नाव आहे, याच्यापेक्षा काय काय पुरावा पाहिजे म्हणायचं? त्याच्यापासून आमच्या जीवाला धोका पण आहे की येऊन आम्हाला जर आमच्या शेतात जर येऊन खुर्च्या टाकून जर हे लोक जर आम्हाला जर भानुशे साहेब जर येऊन हे करीत असले, धमक्या देत असले तर आम्ही काय करायचं बरं? करून आम्हाला पहिल्यांदा जर नसतं दिलं तर आम्ही करून आम्ही याजानी पैसे काढून आम्हाला गुंठा जमीन नसून आणि आम्ही मी फार अपंग आहे, माझ्या पण अपंग असून माझ्याकडे सर्टिफिकेट सुद्धा आहे.
सावेडी उपनगरातील तपोवन रस्त्यावरील पोलीस विभागाच्या बारा एकर जागेच्या काही गुंठ्यामध्ये बांधकाम व्यावसायिकांनी ताबेमारी करून तेथे बंगले आणि साठ फ्लॅटची एक इमारत उभी केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. दरम्यान सदरच्या जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस दलाने हालचाली सुरू केल्या आहेत. बांधकाम व्यावसायिकांना पोलीस ठाण्यात बोलावून घेत त्यांना अतिक्रमण काढून घेण्याची तोंडी सूचनाही देण्यात आली आहे. तसेच सदरची जागा तीस दिवसात खाली करावी, अतिक्रमण न काढल्यास आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व सदरची जागा सक्तीने खाली करून घेण्यात येईल अशा नोटीस संबंधितांना दिल्या जाणार आहेत. तशी कारवाईही पोलिसांनी सुरू केली आहे. त्यामुळे बांधकाम व्यावसायिकांसह येथील रहिवाशांमध्ये खळबळ उडाली आहे. सोयाबीन खरेदीसाठी किमान एक महिन्याची मुदतवाढ मिळावी ही आमची मागणी आहे. त्या संदर्भात संबंधित मंत्र्यांची भेट घेऊन निवेदन देऊन त्यांची दखल न घेतली गेल्यास सोमवारी संसदेबाहेर आंदोलनाचा इशारा यावेळी खासदार निलेश लंके यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय. संसदेच्या अधिवेशनासाठी नवी दिल्लीमध्ये असलेल्या खासदार लंके यांनी विविध प्रश्नावर चर्चा करण्यासाठी गुरुवारी दिनांक सहा रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर पवार यांच्या निवासस्थानाबाहेर खासदार लंके यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेल्या आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र शिर्डी शहरातील श्री साई समाधी मंदिराच्या कळसाला हैदराबाद येथील साईभक्त विजय कुमार यांच्या देणगीतून सोळा वर्षानंतर दुसऱ्यांदा सुवर्ण मुलामा देण्याचे काम सुरू आहे. दरम्यान देशातील नंबर दोनचे श्रीमंत देवस्थान असलेल्या शिर्डी येथील श्री साई समाधी मंदिराच्या कळसाला सन एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये संत पारनेरकर महाराज यांच्या हस्ते साई मंदिरावर सुवर्ण कळस बसविण्यात आलाय. सन दोन हजार आठ मध्ये हैदराबाद येथील दानशूर साईभक्त विजय कुमार यांच्या देणगीतून सुवर्ण मुलामा देण्यात आला होता. तेव्हापासून अर्थातच सोळा वर्षात या सुवर्ण मुलाम्यास काही ठिकाणी तडे जाऊन पोपडे देखील निघाले होते. पारनेर येथील New Arts Commerce and Science कॉलेजमध्ये गेल्या आठवड्यात एका बारावीतील विद्यार्थ्यानं त्याच्या वर्गातील विद्यार्थ्यांवर केलेल्या जीवघेण्या हल्ल्यातून अद्याप महाविद्यालय सावरले नाही. पालकांसह विद्यार्थ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण असताना प्रशासकीय बदलीचे कारण देत प्राचार्य लक्ष्मणराव मतकर यांची तडकाफडकी बदली झाली आहे. त्यामुळे सर्व पूर्वपदावर येईल का असा सवाल उपस्थित होत आहे. आता विद्यार्थ्यांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्य सरकारने शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे, परंतु शेतीसाठी पुरेशा दाबाने वीज पुरवठा होत नसल्याने पाण्याअभावी शेतीतील पिके शेवटच्या घटका मोजत आहेत. विजेच्या लपंडावामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी नगर सोलापूर महामार्गावर दहिगाव येथे रस्ता रोको आंदोलन करत महावितरण विरोधात संताप व्यक्त केलाय. महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडून आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. नगर तालुक्यातील रुई छत्तीसी येथील वीज उपकेंद्राअंतर्गत येणाऱ्या दहिगाव, शिराढोण, साकत खुर्द, साकत बुद्रुक, वाटेफळ, पारगाव, वडगाव तांदळा, रुई छत्तीसी या गावातील आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केले. साई संस्थानाच्या भोजनालयात भाविकांशिवाय इतरांना मोफत जेवण सशुल्क केल्यानंतर पहिल्या दिवशी मोफत जेवण प्रसादाची दर्शन रांगेत भक्त निवासे व रुग्णालयातील रुग्ण आदींना पस्तीस हजार भाविकांना टोकन तिकिटे दिली आहेत व त्यापैकी सोळा हजार एकशे एक भाविकांनी मोफत प्रसादाचा लाभ घेतलाय. तर सशुल्क पासेद्वारे दोन हजार नऊशे एक भाविकांना प्रसाद भोजनाचा लाभ दिलाय. यामुळे मोठ्या प्रमाणावर मोफत प्रसाद घेणाऱ्यांची संख्या घटली आहे. सुपा, पारनेर, बेलवंडी व एम I D C हद्दीत दरोड्याचे गुन्हे करणारी टोळी निष्पन्न करून दोन जणांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना या कामासाठी यश मिळाले. सिद्धेश सादिश काळे आणि श्रीहरी हरदास चव्हाण अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दरम्यान त्यांनी चोरीचे सोन्याचे दागिने काजल अभय भोसले हिला विक्री केले असल्याची कबुली देखील दिली आहे. त्यांच्या ताब्यातून दोन दुचाकी हस्तगत करण्यात आले आहेत. पंचवीस जानेवारी रोजी पहाटे दोनच्या सुमारास योगेश खंडू शेत यांच्या राहत्या घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून त्यांना व त्यांच्या आईला मारहाण केली. घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम व दुचाकी चोरली. याबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठेकेदारांना नोटिसा का काढल्या नाहीत? बी वन टेंडर केले असते तर ग्रामपंचायतीला अठरा टक्क्यांचा लाभ झाला असता. ठेकेदारांकडून एकवीस टक्के मिळाल्याने बी वन टेंडर झाले नाही. पाणी फिल्टरचे पैसे घेतलेले असताना देखील अनेक दिवसांपासून बंद आहे. सरपंच, उपसरपंच मासिक मीटिंगमध्ये सदस्यांना विचारात घेत नाही अशा विविध तक्रारींनी भोकरची ग्रामसभा गाजली. सरपंच शीतल पटारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेस उपसरपंच सागर आहेर, ग्रामविकास अधिकारी प्रदीप डुमने, कृषी अधिकारी रुपाली काळे, सदस्य गिरीश मते, अप्पासाहेब जाधव, संदीप गोंधळे, काळू गायकवाड, विजय अमोलिक, भाजपचे तालुका अध्यक्ष भाऊराव सुडके, संघटक सतीश शेळके आदी उपस्थित होते. पारनेर तालुक्यातील देसवडे, मांडवे, खडकवाडी, टाकळी ढोकेश्वर, कर्जुले हरिया, पोखरी गावांमध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात आढळला असून लवकरात लवकर या मोकाट बिबट्यांना जेरबंद करा अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. मागणीची दखल न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनी दिलाय. भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने अहिल्यानगरचे वनसंरक्षक धर्मवीर साल विठ्ठल यांना निवेदन देण्यात आले. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.